राम राम मंडळी, तर आज बेत होता पावभाजीचा. मग काय, मस्तपैकी कांदा चिरून घेतला छोटा एकदम फाईन आणि त्यानंतर मग चिरलेलं टोमॅटो घेतलं, चिरलेली कोथिंबीर घेतली. तेल चांगलं कडकडीत गरम होऊन दिलं. कडकडीत तेल गरम झालं की लगेच त्याच्यामध्ये ॲड केला कांदा. कांदाही छान लाल होईपर्यंत परतला आणि टाकलं टोमॅटो. टोमॅटोही आणि कांदा शिजेपर्यंत छान हलवून घेतलं. आले, लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीरची पेस्ट टाकली. ही पेस्ट तुम्ही नक्की ट्राय करा, कारण खूप छान भाजी होते ह्यानी. आणि तेही मस्त हलवून घेतलं आणि त्यालाही छान तेल येईपर्यंत हलवून घेतलं. त्यानंतर पावभाजीची भाजी तयार केली. शिमला मिर्च, बटाटा, त्याच्यानंतर वाटाणा, फ्लावर हे सगळं बारीक चिरून शिजवून घेतलं. शिजवून घेताना त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकलं आणि थोडंसं मीठ टाकलं, जेणेकरून ते एकदम छान आणि मऊ शिजलं जातं. ते मस्त हलवून घेतलं. त्यानंतर जे तेल सुटलं होतं, जे मी मगाशी पेस्ट टाकली होती, ते तुम्ही बघू शकता किती छान असं ज्युसी आणि तेल झालेलं आहे. तर ते त्याच्यामध्ये हळद टाकली, धणा पावडर टाकली, लाल मिरची पावडर टाकली आणि एव्हरेस्टचा पावभाजी मसाला वापरला. मी एव्हरेस्टच वापरते, कारण त्याच्यामध्ये एक झणका म्हणतात ना, तो असतो. मग हलवून घेतलं मस्तपैकी आणि थोडंसं चवीपुरतं मीठ टाकलं, कारण ऑलरेडी आपण भाजी शिजताना मीठ टाकलेलं होतं, त्या अंदाजानुसार टाकून घ्यायचं. आणि आपण वरून बटर पण ॲड करणारच आहोत, त्याच्यामुळे त्याच्यात पण थोडंसं मीठ असतं. सो तो सगळा अंदाज करून त्याच्यामध्ये थोडं मीठ टाकायचं. आणि जी पावभाजीची भाजी शिजलेली होती, ती आपण स्मॅश करून घेतलेली होती, ती ह्याला मस्तपैकी तेल आलेल्या मिश्रणामध्ये टाकून घेतली. सगळी व्यवस्थित टाकून घ्यायची. परत पावभाजी पूर्ण टाकून घेतल्यानंतर पूर्ण हलवून घ्यायची, मिक्स करायचे, कारण सगळं बेसला जे खाली सगळं ते मसाला राहिलेला असतो तो सगळं एकत्र करायचा आहे. प्रॉपर सगळं एकत्र झाला की चांगली खळखळ उकळी येऊन द्यायची. खळखळ उकळी आली की त्याला तर्री सुटते हा. आणि तुम्हाला पाहिजे तेवढं तुम्ही बटर टाकू शकता. मी 2 चमचे टाकते, कारण आमचे ते बटर फारच आवडतं. सो मग मी 2 चमचे टाकले बटर. बटरच्या ऐवजी तुम्ही तूपही वापरू शकता. एकदा तूप वापरून बघा, तेही खूप छान लागतं. बटर टाकून घेतलं आणि टाकून झाल्यानंतर मस्तपैकी कोथिंबीरीने गार्निश करून घेतलं. गार्निश करून झाल्यानंतर ते परत एकदा मिक्स करून घेतलं, कारण परत ती कोथिंबीर पण वरतीच राहिली तर ती तोंडात येते किंवा मग शिजत नाही. आता तुम्ही पाहू शकता किती छान पावभाजी तयार झालेली आहे, तर्रीदार.